प्रत्येक विद्यार्थ्याच्या पालकाला हेच वाटतं की आपल्या मुलाने खूप अभ्यास करून खूप प्रगती करावी, कारण पालकांना हे माहिती झालेलं आहे की शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिक्षणाशिवाय प्रगती नाही. मग अशा गोष्टी करत असताना मुलं जेव्हा करताना दिसत नाही तेव्हा मग पालकांची चिडचिड होते, पालक वैतागून जातात, मुलांना सांगून सांगून थकून जातात की बाबा रे अभ्यास कर अभ्यास कर, पण मुलांवर काही त्याचा परिणाम होताना दिसत नाही. आणि शेवटी मग काय होतं की आपल्या मनावरचा ताबा सुटतो आणि घरामध्ये मग सगळं वातावरण टाईट होत जातं. तर असं करू नका. आज पालकांनाच मी सांगणार आहे की मुलांच्या अभ्यासामध्ये तुमची काय भूमिका असली पाहिजे आणि तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे. बघा, त्यांना जे ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या गोष्टी तेवढ्याच प्रमाणात आणून द्या, एक्सेसिव्ह आणून देऊ नका. आपल्या आवाक्याबाहेर जाऊन त्यांना पेन, पेन्सिल्स, बाकी ड्रॉइंग्स, कंपास बॉक्स हे अगदी आपल्या परिस्थितीला झेपेल अशाच पद्धतीचे घेऊन द्या. बाकीच्यांनी घेतले म्हणून आपण घेतले पाहिजे असं नाही. तर मुलांना सर्वप्रथम आपल्या परिस्थितीची जाणीव करून देणं फार गरजेचं आहे. दुसरं, मुलांना तुम्ही हे सांगू नका की लहानपणी मला हे भेटत नव्हतं, ते भेटत नव्हतं, आमचं असं होतं, आमचं तसं होतं आणि आता तुम्हाला आम्ही सगळं आणून देतो तरी तुम्ही काहीच करत नाही, हे सांगत बसू नका. कारण मुलांना हेच माहिती आहे की त्यावेळचा जो काळ होता तो वेगळा होता आणि आजचा जो काळ आहे तो वेगळा आहे. त्याच्यामुळे या भानगडीमध्ये तुम्ही पडू नका. दुसरं, जेव्हा मूल अभ्यास करताना दिसत नाही, आपण खूप वेळा त्याला सांगतो की अरे अभ्यास कर रे, अभ्यास कर, अभ्यास कर, पण ते काही लक्ष देत नाही किंवा तेवढ्या पुरता हो म्हणतो, 10 मिनिटं बसतो आणि मोकळा होऊन जातो. मग अशा वेळेला काय असो, मग अशा वेळेला काय करायचं आहे की आपण काय, मग अशा वेळेला आपण काय करतो, आपण त्यांना टोमणे हाणतो. टोमणे हाणतो म्हणजे काय की खूप अभ्यास केल्याने तू काय, तुझा काय मेंदू वगैरे पडणार आहे का काय, खूप अभ्यास केल्याने तू पागल होणार आहे का, कमी अभ्यास केला तर तुझं काहीच होणार नाही, तुझं सगळं वाटोळं होऊन जाईल, तू कुठला अभ्यास करणार, अशी निगेटिव्ह कमेंट त्यांना देऊ नका. त्यांच्याशी अगदी सन्मानाने बोला. त्यांची डिग्निटी, त्यांचा जो आत्मसन्मान आहे ना, त्याला ठेच लागणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. आणि त्यांना निगेटिव्ह कमेंट्स देण्यापेक्षा पॉझिटिव्ह कमेंट्स तुम्ही देत राहा. कारण एक गोष्ट लक्षात घ्या की मुलं समजदार नाही आहेत, ते लहान आहेत. आपण समजदार आहोत. आपण आपल्यामध्ये काय गोष्टी आणल्या पाहिजे हे समजून घेणं गरजेचं आहे. तर आपण मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे.
एक व्हिडिओ मी त्यासाठी केला होता की मुलांना प्रोत्साहन देताना पालकांनी या चुका मुळीच करू नये. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला तुमच्या गोष्टी लक्षात येतील. त्यानंतर मुलगा जेव्हा अभ्यासच करत नाही असं वाटतं, आपण म्हणतो की 10 मिनिट केला आणि मुलगा किंवा मुलगी म्हणते की मी किती वेळचा अभ्यास करत आहे, तुम्हाला तर माझा अभ्यास दिसतच नाही, मी कितीही केला तरी तुम्हाला कमीच वाटतो. अशा पद्धतीचे कमेंट्स आपली मुलं मुली आपल्याला देतात. मग त्यामधून सुटका करून घ्यायची असेल, कारण आपल्याला माहिती असतं किती वेळ केलेला, आपण त्यांच्याकडे लक्षच ठेवून असतो, तर एकदमही मिनिट टू मिनिट लक्ष ठेवू नका, मिनिट टू मिनिट त्यांना हिशोब पण देऊ नका. यासाठी तुम्ही एकच काम करा की त्यांच्या अभ्यासाच्या वेळा ठरवून घ्या. अभ्यासाच्या वेळा जर फिक्स केल्या ना तर त्याला एकच सांगायचं किंवा तिला एकच सांगायचं की या वेळेमध्ये तू अभ्यास करायचा. आता अभ्यासाच्या वेळा फिक्स कशा करणार ते एक महत्वाचं आहे. तुम्ही 24 तासाचा टाइमटेबल बनवण्याच्या भानगडीत पडू नका. सकाळी किती वाजता उठायचं, आंघोळ किती वाजता करायची, जेवण किती वाजता करायचं, नाही, या भानगडीत काहीच करायचं. आपण एकच गोष्ट जी होत नाही आहे ती म्हणजे अभ्यास, आणि त्याचंच प्लॅनिंग करायचं, बाकी कुठल्याच गोष्टीचं प्लॅनिंग करायचं नाही. काय होतं की मुलं अभ्यास करत नाही म्हणून मग पालक काय करतात, पालक ट्युशन लावून देतात, त्याला बिझी करून टाकतात. अरे पण ट्युशनला जाऊ नये, तो तेच करणार आहे जे शाळेमध्ये केलं. शाळेमध्ये त्याला तेच शिकवलं, ट्युशनमध्ये त्याला तेच शिकवत आहे, आणि घरी त्याला अभ्यास करायला वेळच नाही उरत आहे, तर त्याने घरी अभ्यास कधी करावा? त्याला ट्युशनचं होमवर्क, शाळेचं होमवर्क हे करता करता त्याचं नाकी नऊ येतात, तो थकून जातो. आणि मग अशा वेळेला त्या विद्यार्थ्याला आपण समजूनही घेतलं पाहिजे ना, त्याला सतत बिझी कसं ठेवणार आहे. एक कल्पना करा की सकाळपासून रात्रीपर्यंत आपण जर स्वतः अशाच प्रकारे जर बिझी राहिलो तर आपल्याला कसं वाटेल? मग त्या मुलाची मनस्थिती पण समजून घेणं गरजेचं आहे. त्याला थोडंसं रिलॅक्स व्हायला वेळ मिळाला पाहिजे, कारण शेवटी त्यालाही मन आहे. त्यानंतर त्याला थोडंफार त्याची आवड जी काही आहे ती जोपासण्यासाठी अर्धा तास एक तास तरी मिळालाच पाहिजे, हे सुद्धा महत्वाचं आहे. तर या गोष्टी तुम्ही कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. पालकांनो, मुलांच्या अभ्यासामध्ये तुम्ही जास्त लुडबुड करण्यापेक्षा त्या मुलाला तुमचा काय सपोर्ट करता येतो ते बघा. तुम्ही ठरवू नका. तुम्ही जर म्हटलं की मी सांगतो त्या पद्धतीनेच तू सगळं कर, नाही होणार. अरे त्याला काय वाटतं ते महत्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये अभ्यासाबद्दलची जाणीव निर्माण करा.
जोपर्यंत ती जाणीव त्याच्यामध्ये निर्माण होणार नाही तोपर्यंत तो अभ्यास मनापासून करणार नाही आणि मनापासून जर केला तरच तो अभ्यास चांगला होतो, नाही तर जबरदस्तीने केलेला अभ्यास हा तितका चांगला होत नाही. म्हणून सगळ्या गोष्टी तुम्ही ठरवू नका. तोही एक व्यक्ती आहे, त्याला त्याचं काम करत असताना त्याचं नियोजन त्याला करू द्या. फक्त तुम्ही एक सपोर्ट सिस्टम म्हणून त्याच्या सोबत राहा. ठीक आहे. आता मुलं लहान असताना अभ्यास करत नाही हे बिलकुल सत्य आहे. ते घरात धिंगाणे करतात, टीव्ही पाहतात, झोपून राहतात, मोबाईल खेळतात, गेम खेळतात. तर यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण लहान मुलांच्या वेळा ठरवून घेतल्या आणि त्या वेळेमध्ये आपण सुद्धा मोबाईल वापरायचा नाही आणि त्या मुलांना घेऊन बसायचं. ते मुलांना घेऊन बसत असताना आपण थोडं शांततेने घ्यायचं, त्याला अभ्यास करू द्यायचा, जेव्हा आवश्यक आहे तेव्हा समजावून सांगायचं आणि तेवढ्या गोष्टी करून घ्यायच्या. अन्यथा आपण तिथे पुस्तकं वाचत बसू शकतो, आपण त्याच्याशी गोष्टी सांगायच्या नाही. त्यावेळेला आपल्याजवळ मोबाईल नसावा हे पक्क महत्वाचं आहे, हे तितकंच लक्षात घ्या. Then मुलं घरी अभ्यास करत असताना आपण इतरत्र एका कोणा मैत्रिणीला, मित्राला फोन लावून गप्पा गोष्टी करत बसू नये. आपण त्यावेळेला घरामध्ये शांतता ठेवावी, हे तितकंच महत्वाचं आहे. Then पालकांनी मुलांसोबत एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण करावं, जेणेकरून त्यांना कुठल्याही गोष्टीच्या अडचणी येत असेल तर त्या सर्वात पहिले तुम्हाला सांगितल्या पाहिजे. त्यांनी लपवालपवी करू नये यासाठी आपण कुठेतरी त्याच्यासोबत एक फ्रेंडली रिलेशन डेव्हलप करणं आवश्यक आहे. तुम्ही जर प्रत्येक गोष्टीवर त्याला रागवत आलात तर मग तो लपवालपवी केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समजून घ्या, तो प्रत्येक गोष्ट त्याच्या समोर येणारी ही नवीन आहे आणि ह्या गोष्टी करत असताना कधी चुकणार आहे, कधी बरोबर येणार आहे. पण चुकलं म्हणून रागवूनच टाकायचं नाही. एकदा झालेली जी चूक आहे ती समजून घ्यायची, त्याला समजावून सांगायचं. दुसऱ्यांदा जर सेम चूक तो करत असेल तर त्यावेळेला रागवलं तर ते म्हणजे काय म्हणतात त्याला, चुकीचं राहणार नाही. पण तुम्ही फर्स्ट स्टँड मध्येच जर रागवत असाल तर तसं करू नका. कारण काय होतं की मुलांच्या हातून एखादी वस्तू पडली, फुटली, काही झालं की आपण त्यांना रागवतो. तीच वस्तू जर मोठ्या व्यक्तीच्या हातानं पडली, फुटली तर मग काय, मग कोणाचंच काही रिॲक्शन नसतं. मग त्यावेळेला म्हणते की माझं लक्ष नव्हतं. मग त्या मुलाला सुद्धा कधी कधी अनावधानानेच ह्या गोष्टी होतात, जाणून बुजून कुठल्याच गोष्टी घरामध्ये होत नसतात. जाणून बुजून जर एखादी गोष्ट घडली असेल ना, निश्चित रागवलं पाहिजे. परंतु काही गोष्टी अनावधानाने जर होत असेल तर त्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे आणि पुन्हा त्या चुका होणार नाही यासाठी मुलांना समजावूनच सांगितलं पाहिजे किंवा योग्य ती समज दिली पाहिजे.
तर हे सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं आहे. मुलांच्या वागणुकीकडे, वर्तणुकीकडे पालकांनी विशेष लक्ष द्यावं, खास करून आई पालकाने. आईला जर मुलाच्या किंवा मुलीच्या वागणुकीमध्ये काही फरक जाणवत असेल तर समजून जायचं की काहीतरी नक्की गडबड आहे. मग यांचा फ्रेंड सर्कल कोण आहे ते तपासणं गरजेचं आहे. इतक्यात त्यांना नवीन कोणी मित्र मैत्रीण मिळाली का हे पण समजून घेणं गरजेचं आहे. हे कुठे वेळ तर चुकीच्या ठिकाणी वाया घालवत नाही आहे ना, याची सुद्धा काळजी, याची सुद्धा शहानिशा प्रत्येक पालकाने करून घेतली पाहिजे. आणि हे बदल आईला 100% जाणवतात त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या बोलण्यातून. तर या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. मुलं शाळेत गेलेली असताना मुलांची जी काही पुस्तकं आहे, वह्या आहेत, याची पानं चाळून पहा. त्या पानांवर काही ना काही किचाडलेलं तुम्हाला दिसेल, म्हणजे काहीतरी लिहिलेलं रफमध्ये वगैरे वगैरे वगैरे. त्यातूनही बऱ्याच गोष्टी आपल्याला कळून येतात की आपलं मूल जागेवर आहे की नाही. तो ट्युशन्सला जात असताना त्या ट्युशन्सचं वातावरण कसं आहे ते सुद्धा महत्वाचं आहे, कारण त्या ठिकाणी चार शाळेची मुलं एकत्र येतात आणि मग तिथे जर फालतू मुलांच्या संगतीत आपलं लेकरू लागलं तर मग काय सांगायची गरजच नाही. पण आपल्याला या गोष्टी माहीतच पडत नाही, कारण आपल्याला वाटतं की शाळा खूप छान आहे, ट्युशन खूप छान आहे, तो तर जातो आणि येतो. पण नाही, तिथे तो कोणासोबत राहतो, कोणासोबत बसतो हे सुद्धा महत्वाचं आहे. पण या गोष्टी कधी, जेव्हा मुलांमध्ये चुकीचे बदल आपल्याला जाणवतील तेव्हा, त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये हे असेल तेव्हाच हा फ्रेंड सर्कल चेक करा. तोपर्यंत तो फ्रेंड सर्कल चेक केला नाही तरी चालेल. ठीक आहे. मुलाचा अभ्यास पहिले खूप छान होता, आता खूप कमी झाला, 100% मित्रांचा परिणाम पडू शकतो किंवा घरच्या वातावरणाचा परिणाम पडू शकतो. आपलं हँडलिंग कुठेतरी चुकत आहे आणि म्हणून मूल अभ्यासापासून दूर चाललेलं आहे, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. तर या अशा अनेक गोष्टींसाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे यानंतरच्या सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. आणखी मुलांच्या बाबतीत काळजी घ्यायची असेल तर मुलं जेव्हा नवीन नवीन हट्ट करायला लागतात ना, तेव्हा त्यांच्या भोवताली जी असणारी मुलं आहे ही निश्चितपणे चुकीची आहेत किंवा त्यांचं यांनी काहीतरी पाहिलेलं आणि त्यातून याला ही बुद्धी सुचलेली, हेही तितकंच महत्वाचं आहे. पालकांनी मुलांसोबत एक चांगले संबंध ठेवून मुलांना कसं सपोर्टिव्ह राहता येईल एवढाच विचार करायचा. त्यांना जास्त तंग करू नका, त्यांना मोटिवेट करा अभ्यासासाठी. तुमच्याच्याने ते शक्य नसेल म्हणजे आपण आपलं एक्झाम्पल पण घरामध्ये सेट करणं आवश्यक आहे त्यांच्यासमोर. आपलंही एक व्यवस्थितपणा असणं फार गरजेचं आहे. आपल्याला जर फोन येत असतील आणि आपण जर तिथे त्या फोनवरच खूप जोरजोराने ओरडत असेल, रागवत असेल, भांडत असेल, तर याचा परिणाम मुलांच्या मानसिकतेवर घरामध्ये 100% होतो. म्हणून या गोष्टी घरात होणार नाही याची काळजी घ्या. ठीक आहे. त्यानंतर घरामधलं आईबाबांचं जे कम्युनिकेशन आहे ते सन्मानाचं असलं पाहिजे. बाबा जर आईला नेहमी टाकून बोलत असतील किंवा आई जर बाबांना नेहमी टाकून बोलत असेल, म्हणजेच त्यांचा मानच ठेवत नसेल एकमेकांचा, तर याचा सुद्धा परिणाम मुलांच्या मानसिकतेवर होतो आणि इनडायरेक्टली या सगळ्या गोष्टी अभ्यासाला अफेक्ट करतात. म्हणून अभ्यास हे तुम्हाला जर वाटत असेल की मुलांनी खूप केला पाहिजे, तर त्यांच्या मनाची पहिल्यांदा काळजी घेणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून सकारात्मक दृष्टिकोनातून तुम्हाला शक्य त्या गोष्टी सुरुवातीला करायच्या आहे. आणि जर या गोष्टींनी काहीच फरक पडत नाही असं दिसत आहे, वारंवार सेम चुका जर होत असतील, तर मग थोडंसं रागवणे किंवा योग्य ती समज देणे या गोष्टी तुम्हाला करता येतील. परंतु फर्स्ट हँडच सगळं केलं पाहिजे असं नाही. बऱ्याच आईंना काय सवय असते की ओपन हाऊस डे झाला की मार्क कमी आले की ते 5-7 दिवस तर घरात एकदम खतरनाक वातावरण करून ठेवून देतात. त्या मुलाला खूप खूप काय काय रंगारंगाचं ते बोललं जातं. असं करू नका. परीक्षा आली तेव्हा मूल अभ्यास करायला लागतं आणि रिझल्ट लागला का आई बिलकुल दनादन बिलकुल त्याला शिव्या द्यायला लागते, कमेंट पास करते, तू तर बैताडच आहे, तुला तर काही येतच नाही, तू तर असाच राहणार आहे, असं निगेटिव्ह बोलू नका हो. अरे त्या ओपन हाऊस डे मध्ये त्याला मार्क्स कमी आले तर हे का कमी आले याचा पहिल्यांदा शोध घ्या आणि त्या गोष्टी दुरुस्त करा. त्याला रागवल्याने, खूप टाकून बोलल्याने, त्याचा अपमान केल्याने त्या गोष्टी दुरुस्त होणार नाहीत, हेही तितकंच सत्य आहे. तर पालकांनो, सर्वांना माझी एकच विनंती की आपल्या मुलांची योग्य ती काळजी घ्या. आणि आपल्या चॅनलवर असंख्य व्हिडिओ आहेत वेगवेगळ्या गोष्टींसाठी, तर ते व्हिडिओ तुम्ही शोधा. तुम्हाला जर एखादा विषय असा आहे की ज्यावर व्हिडिओच मिळून नाही राहिला, तुमच्या मनामध्ये ती गोष्ट आहे आणि यासाठी काय करावं समजत नाही आहे, तर आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ आहे तर त्यावर कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता आणि जेणेकरून मी त्या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन करेल. तर पालकांनी मुलांच्या अभ्यासाच्या बाबतीत आपली भूमिका या पद्धतीने ठेवली पाहिजे. बऱ्याचदा आणखी एक गोष्ट सांगतोय की बऱ्याचदा आपण मुलांना म्हटलं की अभ्यास कर, तर ते म्हणतात माझा अभ्यास झाला.
ही एक नवीनच समस्या आहे. माझा अभ्यास झाला, काही विचार, मला येतं, मला सगळंच येतं. काय करायचं अशा वेळेला? त्या मुलाजवळ ज्या नोट्स असेल किंवा एखादी गाईड असेल ना, ती हाती घ्यायची आणि त्यातला एखादा प्रश्न त्याला विचारायचा किंवा लिहून दाखव म्हणायचा. Descriptive question, MCQ base question असेल म्हणजे फिल इन the blanks किंवा जोड्या लावा, ते प्रश्न तुम्ही तोंडी विचारू शकता. डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन असेल ना तर एखादा प्रश्न त्याला द्यायचा आणि तो लिहायला सांगायचा. जर तो झाला नसेल तर मग त्याला बसवायचं, त्याच्यासोबत आपण बसायचं, दुसरं पुस्तक वाचत किंवा पेपर वाचत बसायचं आणि त्याला अभ्यास करायला सांगायचा. आणि अभ्यासामध्ये त्याला 10 वेळा उठू द्यायचं नाही, त्याला एकच सांगायचं, बाळा ही अभ्यासाची आपली ठरवलेली वेळ आहे, या वेळेत तू उठायचं नाही. बसायच्या आधी तू पाणी पिऊन घे, बिस्किट खाऊन घे, आणखी काय खायचं ते खाऊन घे, पण एकदा आता बसल्यानंतर आपल्याला उठायचं नाहीये आणि इतका वेळ उठायचं नाही. म्हणजे तो अर्धा तास पाऊण तास जो काही त्याचा स्पॅन असेल तितका त्याला, तुम्ही नका सांगू की त्याला 1.5 तास बसायचा आणि 2 तास बसायचा, त्याला ठरवू द्या त्याला किती तास बसायचा आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही वेळेचं नियोजन केलं तर निश्चितपणे त्याचा अभ्यासही होईल, त्याची मानसिकता चांगली राहील, तुमची मानसिकता चांगली राहील आणि जर पॉझिटिव्हली सगळ्या गोष्टी घेतल्या तर घरातलं वातावरण सुद्धा खूप छान राहील. तर सर्वांना माझी विनंती, आपल्या मुला-मुलींची काळजी घ्या आणि त्यांना यशस्वी होण्यासाठी तुम्ही सपोर्टिव्ह राहा. धन्यवाद.